महायुतीमधील कोणीही माझ्याशी बोलण्यास तयार नाही. महायुतीतील नेत्यांना माझी अडचण वाटत असेल तर त्यांनी तसं स्पष्ट सांगावं. ही वाक्य आहेत माजी मंत्री भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांची. महायुतीत असूनही गेल्या काही दिवसांपासून हर्षवर्धन पाटील हे आपल्याच युतीतील नेत्यांवर नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. अशात विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना ही नाराजी महायुतीला महागात पडू शकते का? नेमकं हे सर्व प्रकरण काय आहे आणि इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील पुढे नेमके काय पावलं उचलू शकतात याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महायुतीमध्ये इंदापूरची जागा ही ajit pawar गटाला मिळणार असल्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते आणि इंदापुरातील हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे हा वाद सर्वश्रुत आहे. यंदाच्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर अडचण अशी झाली की महायुतीमध्ये राष्ट्रवादी ही यंदा एकत्र आहे आणि नेमकी वादाची ठिणगी इथेच पडली आहे. आजपर्यंत एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक राहिलेले हर्षवर्धन पाटील आणि दत्ता मामा एकाच युतीत आले. आता दोन कट्टर विरोधक एकत्र आले म्हणजे जागा वाटपावरून वाद होणार हे मात्र निश्चित. आता यावरूनच सौम्य वाद सुरू असतानाच हर्षवर्धन पाटलांनी महायुतीतील नेत्यांवरची आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवायला सुरुवात केली आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांची जनसन्मान यात्रा काही दिवसांपूर्वीच इंदापूरमध्ये आली होती. यावेळी बोलत असताना इंदापूरमध्ये विद्यमान आमदारांना संधी देणार असे संकेत त्यांनी दिले आणि हे सर्व हर्षवर्धन पाटलांच्या चांगलं जिवारी लागलं. मग त्यांनी पुढे येत आपली भूमिका जाहीर केली आणि महायुतीतील कोणीही माझ्याशी बोलण्यास तयार नाही, महायुतीतील नेत्यांना माझी अडचण वाटत असेल तर त्यांनी तसं स्पष्ट सांगावं असं म्हटलं. त्याबरोबरच लवकरच आपण निर्णय घेणार असल्याचं देखील त्यांनी जाहीर केलं. जर उपमुख्यमंत्री अजितदादा विद्यमान आमदारांना संधी देण्याचे संकेत देत असतील तर महायुतीचं जागा वाटप झालं का अशी विचारणा आपण पक्षाच्या नेत्यांकडे करणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं. आणि निवडणूक 100% इंदापुरातून लढवणार अशी भूमिका हर्षवर्धन पाटील यांनी स्पष्ट केली आहे. काही दिवसांपूर्वीची गोष्ट आहे, भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थनार्थ इंदापूर शहरात आमचा स्वाभिमान आमचे विमान आमचं आता ठरलंय, लागा तयारीला विधानसभा 2024 अशा आशयाचे बॅनर झळकले होते. याच बॅनरला उत्तर द्यायचं म्हणून दत्तामामा भरणे यांच्या समर्थकांनीही त्यांच्याच बॅनरच्या शेजारी आमचं ठरत नसतं तर आमचं फिक्स असतं, चला विजयाची हॅट्रिक पूर्ण करूया असा मजकूर लिहून बॅनर लावला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंदापूर विधानसभेच्या जागेचा तिढा सोडवताना महायुतीच्या नेत्यांची चांगलीच तारांबळ उडणार हे मात्र नक्की. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर महायुतीतील नेत्यांनी बंडाचं निशाण फडकावण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी महायुतीच्या उमेदवाराला भाजप पूर्णपणे सहकार्य करेल, पण इंदापूर तालुक्यातील जनतेवर येत्या काळात अन्याय होणार नाही याची काळजी आपण घ्यावी असं हर्षवर्धन पाटलांनी फडणवीस यांना भर सभेत सांगितलं होतं.
तसेच हर्षवर्धन पाटलांची मुलगी अंकिता पाटील यांनी देखील आधी विधानसभेचा शब्द द्या नंतरच लोकसभेचं काम करू असं जाहीर करून अजितदादांना जणू इशाराच दिला होता. 2019च्या निवडणुकीत भाजप नेते हर्षवर्धन पाटलांचा ajit pawar गटाच्या दत्तात्रय मामा भरणे यांनी पराभव केला होता. याच पराभवाचा वचपा काढण्यासाठी हर्षवर्धन पाटील आता तयारीला लागल्याचं पाहायला मिळतंय. काहीही करून यंदा इंदापूरमधून आमदारकी काढायची असा एकंदर सूर पाटलांनी लावल्याचं त्यांच्या वागण्या बोलण्यातून सध्या दिसतंय. बावडा येथे कार्यकर्त्यांशी संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि संवाद साधत असताना हर्षवर्धन पाटलांनी ajit pawar यांच्यावर टीका करत आपली तीव्र नाराजी व्यक्त केली. सगळ्या गोष्टी सहन केल्या जातील पण अपमान सहन करणार नाही असा इशारा त्यांनी दिला आणि निवडणूक लढवण्यावर आपण ठाम असल्याचं देखील जाहीर केलं. आता जर महायुतीतील ही जागा राष्ट्रवादी ajit pawar गटाला गेली तर हर्षवर्धन पाटील यांच्यासमोर पूर्वीप्रमाणेच अपक्ष निवडणूक लढण्याचा एक पर्याय राहतो आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचीही तशी इच्छा आहे असं देखील त्यांनी वेळोवेळी बोलून दाखवले. पण महायुती सोडून हर्षवर्धन पाटील जर महाविकास आघाडीत गेले तर त्याचा फायदा हा महाविकास आघाडीला होईल आणि महायुतीला जबर फटका बसेल अशी चर्चा देखील सध्या इंदापुरात सुरू आहे. याबाबत काय निर्णय होतात ते येत्या काळात ठरेल, पण या सर्व गोष्टींबाबत फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेणार असून त्यांच्याशी चर्चा करून मग निर्णय जाहीर करेल अशी भूमिका सध्या हर्षवर्धन पाटलांनी घेतली आहे. पण या सगळ्या राजकीय घडामोडींवर सर्वसामान्यांची प्रतिक्रिया नेमकी काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.